प्रभाग क्रमांक 18 रिपब्लिकन चळवळीचा बालेकिल्ला आहे. महादोस्ती का गठबंधन पॅनल क्रमांक 18 मध्ये प्रभागाचा विकास कसा करता येईल ही फार मोठी भूमिका या चारही उमेदवार घेतील. बालेकिल्ल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिवाजी महाराजांचे विचार बहुजन समाज सातत्याने प्रबोधन करण्यात येत. आज आम्ही सर्वजण संपूर्ण शहरामध्ये रिपब्लिकन चळवळ वाचविण्यासाठी पहिल्यांदाच एकत्रित आलो आहे आणि रिपब्लिकन चळवळ वाचवण्यासाठी आणि रिपब्लिकन चळवळीला चांगले दिवस येण्यासाठी सर्व नेते शिवसेना, RPI, PRP, TOK, Sai पक्ष एक महादोस्ती का गठबंधन पॅनल क्रमांक 18 मध्ये लता शांताराम निकम, अक्षता प्रमोद टाळे, ॲडव्होकेट जय रजनीकांत गायकवाड, प्रमोद नामदेव टाळे हे सर्व उमेदवार आंबेडकरवादी असून PRPच्या नगारा निशाणीवर हे उमेदवार निवडणूक लढवत आहे. या प्रभागाचा विकास कसा करता येईल ही फार मोठी भूमिका या चारही उमेदवार घेतील, असे माजी नगरसेवक प्रमोद टाळे यांनी सांगितले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
प्रभाग क्रमांक 18 हा तसा पहिला तर रिपब्लिकन चळवळीचा हा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, शिवाजी महाराजांचे विचार हे बहुजन समाज सातत्याने त्याचं प्रबोधन करण्यात येतं. आज यावेळेस पहिल्यांदाच आम्ही संपूर्ण शहरामध्ये रिपब्लिकन चळवळ वाचवण्यासाठी आणि रिपब्लिकन चळवळीला चांगले दिवस येण्यासाठी सर्व नेते एकत्र येण्याच्या हिशोबाने शिवसेना, RPI, PRP, TOK, नंतर साई पक्ष असं सर्वांनी मिळून एक महा गठबंधन, दोस्ती का महागठबंधन बोलतात, असं ते तयार केलेलं आहे. त्यामध्ये मी स्वतः प्रमोद टाले पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आमचे शांतारामजी निकम हे सुद्धा पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जरी असले तरी रामदास आठवले यांच्या नेतृत्वात ते काम करत होते. तसंच जय गायकवाड हे TOKच्या कोट्यातनं आमच्याकडे आलेले आहेत, तेही PRPमधनं निवडणूक लढवत आहेत. आणि एक नृत्यांगना अभिनेत्री अक्षता टाले ही सुद्धा PRP पक्षातनं इच्छुक उमेदवार आहे. आणि हा एक मोठं जे महागठबंधन झालेलं आहे त्याच्यामध्ये दोन युवा नवीन चेहरे आणि दोन अनुभवी चेहरे असं एक समीकरण आपण तयार केलं. या उल्हासनगरमधल्या प्रभागाचा विकास कसा करता येईल, सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अनुभवाच्या बरोबर युवा नेतृत्वाची आपण जोड दिलेली आहे आणि माझ्या मते ही जोड निश्चितपणे ह्या प्रभागामध्ये निवडून आणण्यासाठी फार मोठी भूमिका या आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या चारही उमेदवारांकडनं करण्यात येईल. त्यांची निशाणी ही नगारा आहे. चारही जणांची निशाणी नगारा आहे. आणि मी सर्वांना अपील करेल की रिपब्लिकन चळवळ वाचवण्यासाठी, रिपब्लिकन ऐक्य ठेवण्यासाठी, प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि सार्वभौम विकास करण्यासाठी हे नगारा या बटनवर तुम्ही सर्वांनी मतदान करावं, मी एवढी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.